Hi friends, welcome to my channel Anjalis Food Blog. आपण आज बनवूया साबुदाणा बटाटा चकली. तर रेसिपी पूर्ण बघा. साबुदाणा बटाटा चकली करताना मी बटाटे कुठेही किसून नाही घेतलेले आहे, तर किसण्याऐवजी काय केलं आहे त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल तुम्हाला. साबुदाणा बटाटा चकली बहुतेक घरांमध्ये बनवल्या जाते, पण कधी कधी चकलीचे तुकडे पडतात. तसं होऊ नये म्हणून काय करायचं त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी इथं साबुदाणा घेतलेला आहे, एक किलो साबुदाणा घ्यायचा. साबुदाणा जो आपण एक किलो वापरणार आहे तो अर्धा किलो वेगळा अर्धा किलो वेगळा असं नाही घ्यायचा. शक्यतो पॅकिंगचा साबुदाणा घ्या, म्हणजे एकसारखा भिजून जातो. एक दाणा भिजण्यावर एक तसाच राहतो असं होत नाही. आणि पॅकिंगचा नसला तरी एकच वेळेस आणलेला साबुदाणा घ्यायचा, म्हणजे तो पण सारखा भिजून जातो. एक किलो साबुदाणा मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेतला मी. त्यानंतर दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. आणि आपण खिचडी करतो त्याला जेवढं पाणी घालायचं तेवढंच पाण्यामध्ये हा साबुदाणा भिजून घ्यायचा. साबुदाणा हा मी उद्या चकल्या करायच्या त्याच्या एक दिवस आधी म्हणजे दुपारचे बारा वाजता वगैरे भिजत घातलेला. त्यातलं पाणी काढून घेतलं थोडंसं आणि आपण खिचडीला भिजवतो त्याप्रमाणे साबुदाणा हा भिजून घ्यायचा, म्हणजे मोकळा झाला पाहिजे. पाच ते सहा तास असा साबुदाणा हा मी भिजत घातला. यावर झाकण ठेवून दिलं आणि सहा तासानंतर तुम्हाला दाखवते. हे बघा, आता संध्याकाळचे सहा सात वाजले होते. त्या दरम्यान हा साबुदाणा असा छान मोकळा झाला आहे, चांगला भिजला आहे. याला चांगलं मोकळं करून घ्यायचं चमच्यानी. हे बघा, मस्त भिजून तयार झालेला आहे. याला व्यवस्थित मोकळा करून घ्यायचा चमच्याने, पूर्ण साबुदाणा अगदी वेग वेगळा वेगळा करून घ्यायचा. आणि त्यानंतर एक किलो साबुदाण्यासाठी जवळपास अर्धा लिटर उकळतं पाणी गरम करून घ्यायचं आणि ते पाणी आपल्याला आता संध्याकाळचं यामध्ये घालायचं आहे. मी तर गॅस चालू केला आणि दोन ग्लासभर पाणी उकळायला ठेवलं आहे. चांगलं पाणी उकळून घ्यायचं आणि उकळलेलं पाणी या साबुदाण्यामध्ये घालायचं, म्हणजे साबुदाणा छान एकजीव होतो बटाट्यामध्ये. पाणी पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि परत एकदा साबुदाणा व्यवस्थित हलवून घ्यायचा. आणि यानंतर हा साबुदाणा परत बारा तासासाठी म्हणजे रात्रभर भिज भिजू द्यायचा. मग त्यानंतर आपला दुसऱ्या दिवशी हा साबुदाणा चांगला तयार होतो चकली करण्यासाठी. हे बघा, ही सकाळची क्लिप आहे. आता तुम्ही बघू शकता साबुदाणा अगदी व्यवस्थित भिजून झाला आहे. मी जरा चमच्याने मोकळा करून घेतला परत एकदा. साबुदाणा भिजवताना चांगलं मोठं भांडं वापरायचं, म्हणजे आपल्याला व्यवस्थित एकजीव करताना मोकळा राहील असा. हे बघा, पूर्ण अगदी लगदा तयार होतोय साबुदाण्याचा.
आज साबुदाणा आणि बटाटा मिक्स करण्यासाठी एक वेगळी ट्रिक वापरली आहे मी. इथं आपली ग धान्य गाळाची जी गाळणी असते ती स्वच्छ धुवून घेतली आणि एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलं. पाण्याचा हात लावायचा आणि हा साबुदाणा या गाळणीवर हलकासा प्रेस करायचा, तो लगेच त्या पाटीमध्ये पडून जातो आणि मग साबुदाणा आणि बटाटा व्यवस्थित मिक्स केला जातो. ही ट्रिक मला आमच्या ननंदबाईंनी सांगितली आहे. तसंच अशा प्रकारे केल्यामुळं काय होतं की आपल्या ज्या चकल्या आहेत त्या अजिबात तुटत नाही, तुकडे पडत नाही त्याचे, व्यवस्थित एकजीव होतो बटाटा आणि साबुदाणा. तर ही ट्रिक मला ननंदबाईशी बोलताना काल त्यांनी सहज सांगितली, तर त्यांना मी व्हिडिओच्या माध्यमाने thank you म्हणू इच्छिते. तुम्ही पण करून बघा अशा प्रकारे, सोपी ट्रिक आहे. बरेच जण साबुदाणा भिजल्यानंतर मिक्सरमध्ये भिजव फिरवतात, पण मिक्सरमध्ये फिरवताना पूर्ण एकसारखा होत नाही, गाळणीवर मात्र एकसारखा होऊन जातो. त्यानंतर एक किलो साबुदाण्यासाठी मी दोन किलो बटाटे घेतले. बटाटे शिजवून घेतले, तीन शिट्ट्या घेतल्या. चांगले बटाटे शिजवून घ्यायचे आणि त्यानंतर शिजलेले बटाटे मी काढून घेते ताटामध्ये. गरम असल्यामुळे मी झाऱ्यानीच काढून घेतले आणि आता याची साल काढत आहे. बटाटे गरम असताना जर आपल्याला साल काढायची असली तर अशा प्रकारे फोर्क स्पून घ्यायचा आणि तो या बटाट्यामध्ये घालायचा आणि एका हाताने साल काढायचे. अशा प्रकारे केल्यामुळं काय होतं, आपल्या हाताला चटका लागत नाही, कारण बटाटे खूप गरम आहे, वाफ निघते आहे, त्यामुळं असे फोर्क स्पूननी पकडलं तर आपल्याला चटका लागत नाही. त्यानंतर मी आधी पूर्ण साबुदाणा या गाळणीमधनं काढून घेतला आणि शिजलेले बटाट्याची साल काढली आणि ते सुद्धा या गाळणीमध्ये असं गाळल्यासारखं तुम्ही बघू शकता, हाताने हलकंसं प्रेस करून घ्यायचं किंवा मग हे बटाटे गरम असतात, हाताला भाजतायत म्हणून एक वाटी किंवा डब्बा घ्यायचा आणि थोडेसे बटाटे गाळणीवर घालायचे आणि त्या डब्याने हलकेसे प्रेस करून घ्यायचं. तसं पण हे बटाटे खूप छान लगेच निघतात. हे बघा, खूप लवकर तयार होतं. अशा प्रकारे साबुदाणा ब बटाटा व्यवस्थित मिक्स होतो आणि आपल्याला किसत बसा, नंतर त्याला हाताने मळत बसा असं काही करायची गरज राहत नाही. हे बघा, मी हलकंसं प्रेस करते आणि हा पूर्ण जो बटाटा आहे तो लगेच या पाटीमध्ये जमा होतोय. आणि राहिलेले बटाटे यामध्ये काढता येत नव्हते म्हणून मी हे जे बटाटे जेवढे गाळणीतनं बाहेर काढले तेवढे मी या पाटीमध्ये घालून घेते, ज्यामध्ये साबुदाणा काढलेला आहे आधीच. त्यानंतर परत राहिलेले बटाटे घालून असं हलकंसं प्रेस करून घेतल्यानंतर एकसारखा बटाटा निघून जातो आणि आपण जेव्हा चकल्या घालतो त्यावेळेस या साबुदाण्याच्या चकल्या करताना कशाही प्रकारचा तुकडा पडत नाही. सर्व बटाटे आणि साबुदाणा मी गाळणीमधनं काढून एकसारखा करून घेतला. आपण आता यामध्ये चवीप्रमाणे तिखट घालूया. तुम्ही पाहिजे तर हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. मी यामध्ये जाड मिरचीची पावडर घातली आहे थोडीशी चवीपुरती आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ घातलं आहे. चांगलं एकजीव करून घ्यायचं हे.
हे एकजीव करताना मी हातामध्ये कॅरी बॅग घातली होती, कारण काय होतं, आपण जेव्हा साबुदाणा आणि बटाटा हाताने मिक्स करतो त्यावेळेस हाताची खूप आग होते दिवसभर. मला तर हे सहन होत नाही, त्यामुळं मी हातात अशा प्रकारे कॅरी बॅग घातली, रबर बँड लावलं कॅरी बॅगला आणि हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आपण हे मिश्रण मिक्स करत असताना पाणी लावायचं नाही, नाहीतर मग आपलं जे बॅटर आहे ते पातळ होतं. शिजवलेल्या बटाट्यामध्ये साबुदाणा व्यवस्थित मिक्स होऊन जातो. बॅटर तयार झालं होतं. त्यानंतर मी इथं साचा घेतला, थोडंसं तेल लावून घ्यायचं साच्याला, म्हणजे आपल्या ज्या चकल्या आहेत चकलीचं पीठ ह्या साच्याला चिटकणार नाही जास्त. साच्याला मी चकलीची चाळणी लावून घेतली आणि तेल लावून घेतलं. त्यानंतर चकली तुटायचं दुसरं एक कारण असतं, म्हणजे आपण जेव्हा साच्यामध्ये पीठ भरतो ते एकसारखं भरत नाही, त्यामुळे पण चकलीचे तुकडे पडतात. तर साच्यामध्ये जे आपण तयार केलेलं बॅटर आहे ते व्यवस्थित दाबून दाबून भरायचं. दाबून भरल्यामुळे चकलीचा बिलकुल तुकडे पडत नाही आणि आपलं जे पीठ आहे ते तर आपण एकसारखं व्यवस्थित करून घेतलेलंच आहे. त्यामुळे मी असं एक चमचा घेतला छोटा आणि चमच्याच्या मदतीने याला व्यवस्थित पिठाला आतमध्ये प्रेस करून घेतलं. हे बघा, साचा तयार झाला आहे. आता आपण लगेच चकल्या करून घेऊया. मी इथं बाहेर एक प्लॅस्टिक आथरलं होतं गॅलरीमध्ये, त्यावरती या चकल्या घालून घेत आहे. खूप छान चकल्या तयार होतात. एवढ्या बॅटरीच्या माझ्या जवळपास एकशे वीस ते एकशे तीस चकल्या तयार झाल्या, कारण माझे जे साच्याचं होल आहे ते जरा बारीक आहे, त्यामुळं याच्या खूप साऱ्या चकल्या तयार झालेल्या. चकल्या करून झाल्या होत्या, मी उन्हात वाळत घातलेल्या आहे. बघा, तुम्ही बघू शकता. आणि इथं साईडला मी साबुदाण्याचे वडे केले आहेत, त्याचे पण व्हिडिओ चॅनलवर अपलोड केला आहे, एकदा नक्की विजिट करा. मस्त अशा चकल्या तयार झाल्या होत्या, दिवसभर वाळवून घेतल्या. आणि ही क्लिप दुसऱ्या दिवशीची दाखवत आहे. दुसऱ्या दिवशी मी साबुदाण्याच्या चकल्या इथं एका कापडावर वाळत घातलेल्या आणि शेजारी बटाट्याचे वेपर्स वाळू घातले आहे. दोन्ही व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेले आहेत, नक्की विजिट करा. तीन चार दिवस चकल्या व्यवस्थित उन्हात वाळवून घ्यायच्या आणि त्यानंतर तुम्हाला दाखवत आहे आता चार दिवसानंतर. हे बघा, तेवढ्या साहित्याच्या एवढ्या अगदी परातभर चकल्या तयार झालेल्या आहेत आणि कुठल्याही प्रकारे चकलीचा तुकडा वगैरे झाला नाही. खूप छान चकल्या तयार झाल्या. त्यानंतर मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं, त्यावर आपण चकल्या तळून दाखवते तुम्हाला थोड्याशा. तीन चार चकल्या घातल्या मी कढईमध्ये. तेल खूप कडकडीत गरम नाही करायचं, नाहीतर चकल्या लगेच लाल होतात. आणि जी चकली वर येते तिला उलटा करून घ्यायचं. खूप छान चवदार अशा टेस्टी ह्या चकल्या तयार झालेल्या आहेत.
तळून घेतलेल्या चकल्या मी काढून घेतल्या. अशा प्रकारे अजून चकल्या तळून घेत आहेत, कारण साबुदाण्याच्या चकल्या लहान मुलांना मोठ्यांना सर्वांनाच आवडते आणि मुलांना दुपारच्या वेळेस खाण्यासाठी पण एक चांगला ऑप्शन आहे. तर नक्की बनवून बघा, सोपी रेसिपी आहे. प्रमाण आणि व्हिडिओ जर व्यवस्थित बघितला, सर्व तुम्ही व्यवस्थित फॉलो केलं तर तुमच्या चकल्यासुद्धा खूप छान खुसखुशीत होतील, अजिबात तुटणार नाही. आणि तुम्ही बनवून बघितल्यानंतर मला नक्की कमेंट करून सांगा की तुमच्या चकल्या कशा तयार झाल्या होत्या. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा. Thank you so much. आपण परत भेटू नेक्स्ट रेसिपीमध्ये.